नमस्कार, मी अमित पवार, गाव कोंडुमरे, तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी. आणि आजचा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश हाच आहे की आपण ज्या तालुक्यात जन्माला येतो किंवा ज्या तालुक्यात आपलं शिक्षण झालं असेल किंवा ज्या तालुक्यात आपला गाव आहे, असा तालुका आपल्या सर्वांना परिचित असणं गरजेचं असतं. आणि आपला तालुका म्हणजेच संगमेश्वर. आणि आज मी माझ्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मला जी काही संगमेश्वर तालुक्याबद्दल माहिती आहे ती आपणास सांगणार आहे, जेणेकरून आपल्यालाही आपली माहिती वाढवता येईल तालुक्याच्याबद्दल. आणि तुम्हाला जर काही माहिती असेल तर तुम्हीसुद्धा ती माहिती कमेंटमध्ये कळवू शकता, जेणेकरून त्याची माहिती मलासुद्धा अजून भेटेल. आणि हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश एवढाच आहे की आज आपला हा संगमेश्वर तालुका रत्नागिरी जिल्ह्यामधील एक ऐतिहासिक तालुका म्हणून ओळखला जातो. सुरुवात करायची झाल्यास तालुक्याच्या माहितीबाबत तर सर्वप्रथम हे आपल्याला सांगायला मला आवडेल की आपल्या संगमेश्वर तालुक्याला संगमेश्वर हे नाव कसं पडलं. आपल्या इथे सोनवी आणि शास्त्री नदी या दोन्ही नद्यांचा संगम होतो आणि हा संगम जिथे होतो त्या संगमावरतीच आपलं हे शहर संगमेश्वर हे वसलेलं आहे, म्हणून त्या ठिकाणाला संगमेश्वर म्हणून आपण असं नाव दिलेलं आहे. हे ठिकाण एक ऐतिहासिक शहर आहे. स्वातंत्र्यपूर्व काळात येथून बोटीने लोक ये जा करत असत, रत्नागिरीच्या दिशेने असेल किंवा इतर ठिकाणी. त्यामुळे एक व्यापारी केंद्र होतं संगमेश्वरचं. आणि आज संगमेश्वर हे असं ठिकाण आहे की त्याची इतिहासात सुद्धा नोंद आहे. संगमेश्वरची सगळ्यात जास्त महत्त्वाची ओळख सांगायची झाली की तर आपल्या इथे असलेली पांडवकालीन जी मंदिरं आहेत ऐतिहासिक, साधारणतः 70-80च्या आसपास आपल्या इथे पांडवकालीन मंदिरे आहेत आणि त्यातील सगळ्यात प्रसिद्ध मंदिर म्हणजे आपलं kasaba येथील कर्णेश्वर मंदिर. असं सांगतात, इतिहासात अशी नोंद आहे की कर्ण नावाचा जो राजा होता त्याच्या पणानुसार पांडव जेव्हा वनवासात होते तेव्हा त्यांनी एका रात्रीत मंदिर हे देवालय एका दगडावर कोरलेलं आहे, अशी इतिहासात नोंद आहे. आणि हे खूप छान असं पाहण्यासारखं मंदिर आहे. आज या कर्णेश्वर मंदिराला भेट देण्यासाठी बरेचसे पर्यटक आपल्या रत्नागिरी जिल्ह्यात संगमेश्वर तालुक्यात येत असतात. आणि दुसरं ठिकाण म्हणजे आपल्या सर्वांचे छत्रपती संभाजी महाराज यांचं स्मारकसुद्धा ह्या kasaba ठिकाणी आहे, त्यालासुद्धा आपण भेट देऊ शकता. त्याचप्रमाणे सांगायचं झाल्यास आपल्या श्री महादेव शंकराचं आपल्या इथे मोठं ठिकाण म्हणजे मार्लेश्वर हे सगळीकडेच प्रसिद्ध आहे आणि हे देवरुख येथे आहे. देवरुख येथून मार्लेश्वरला साखरप्याला जो मार्ग जातो मध्येच तिथे मार्लेश्वरला जाणारा रस्ता आहे, तिथून मार्लेश्वरला बसेस जातात किंवा तुम्ही स्वतःचं जर वाहनात आणू शकता तर मार्लेश्वरला सुद्धा तिथे तुम्ही भेट देऊ शकता. आणि खरोखर असं एक प्रसिद्ध ठिकाण हे आपलं मार्लेश्वर आहे. त्याचप्रमाणे टिकळेश्वर आहे, त्याचप्रमाणे महाराजांचे गडकिल्लेसुद्धा येथे आहेत. प्रसिद्ध असा प्रचीतगड शृंगारपूर गावाच्या इथून प्रचितगडाचं दर्शन होतं आणि तो प्रचीतगड खूप असा पाहण्यासारखं एक ठिकाण आहे. त्याचप्रमाणे महिमतगड हा निगुडवाडीच्या इथे आहे, जेणेकरून आपण कधी आपल्याला भेट द्यायची असेल तरी आपण सुद्धा तिथे जाऊ शकतो. हा झाला आपला ऐतिहासिक भाग मी तुम्हाला सांगतोय. आणि ह्या ऐतिहासिक भागात अजून पाहायला गेलं आपलं तर आरवली येथे गरम पाण्याचं कुंड आहे. त्याचप्रमाणे राजीवली येथे सुद्धा गरम पाण्याचं कुंड आहे. हे वर्षानुवर्षे तिथे गरम पाणी असतं. अशी दोन कुंडसुद्धा ही आपल्या तालुक्यात प्रसिद्ध आहेत. त्याचप्रमाणे आपली ऐतिहासिक काही मंदिरं आहेत आपल्या तालुक्यात, तीसुद्धा प्रसिद्ध आहेत. आता राहिला दुसरा प्रश्न म्हणजे इथे दळणवळणाच्या सुविधांचा. तर आपल्या इथे संगमेश्वर येथे रेल्वे स्टेशन आपलं संगमेश्वर ST स्टँडपासून साधारण 4 किलोमीटरच्या अंतरावर आहे धामणी गावामध्ये. आणि इथे आपण ट्रेनने प्रवास करू शकतो, म्हणजे जेणेकरून जर तुम्हाला आपल्या संगमेश्वर तालुक्यात कुणाला पर्यटकांना यायचं असेल तर संगमेश्वर स्थानकात रेल्वे स्थानक आहे, तिथे उतरून तुम्हाला ही सर्व ठिकाणे बघायला मिळतील. त्याचप्रमाणे मुंबई गोवा महामार्ग आपल्या संगमेश्वरचा ST depot आहे तिथूनच जातो. त्यामुळे कधीही मुंबईवरून किंवा सावंतवाडीच्या दिशेने यायचं झालं तरी हे संगमेश्वर ST depot हा मुंबई गोवा हायवेच्या जवळच आहे, बाजूलाच आहे. त्यामुळे कोणतीही वाहन असेल, गाडी वगैरेने तुम्ही संगमेश्वर तालुक्याला यायचं असेल तर तिथे ST stand आहे. संगमेश्वरपासून देवरुख हे साधारणतः 17 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. हेही एक संगमेश्वरमधलं मुख्य ठिकाण आहे. आणि आज येथे आपलं प्रशासकीय जी केंद्र आहे ती देवरुख येथे आहेत. तिथे पंचायत समिती कार्यालय, तहसीलदार कार्यालय, सार्वजनिक बांधकाम विभाग, पाणी विभाग किंवा इतर जी तालुक्याची महत्त्वाची प्रशासकीय सेवा देणारी ठिकाणे किंवा केंद्र आहेत ती देवरुखमध्ये आहेत. जेणेकरून तुम्हाला जर कोणतंही काम प्रशासकीय करायचं असेल तर देवरुखला भेट द्यावी लागते. तरी संगमेश्वर स्थानकामधून 30-35 मिनिटाच्या अंतरावरती आपल्या बसेस STची सुविधा चालू असते. त्याचप्रमाणे रिक्षा वगैरे आपल्या इथून जातात. याची सर्व पर्यटक येणार असतील तरी त्यांनीसुद्धा नोंद घ्या, किंवा जे आपले मुंबईमध्ये स्थानिक लोकं आपली आता जी मुंबईला स्थानिक झालेली आहेत किंवा तिथे राहतात ते कधी काळी आपल्या गावी आली तर त्यांनासुद्धा माहीत असायला हवं की सगळी कामे आपली देवरुखमध्ये चालतात. त्याचप्रमाणे आज आपला संगमेश्वर तालुका आज भरपूर चारी बाजूने अजून जोडलेला गेलेला नाही आहे. तरी आपल्याला कोल्हापूरला जायचं असेल तर आपल्याला साखरप्या मार्गे जावं लागतं. सावंतवाडी मार्गेला मुंबई गोवा मार्ग आहे तो रत्नागिरीमधूनच लांजा राजापूर मार्गे जावं लागतं. त्याचप्रमाणे पुण्याला किंवा मुंबईला जायचं असेल तर चिपळूण मार्गे रस्ता आहे. तरी आपले जे काही लोकप्रतिनिधी आहेत ते आपला साताऱ्याला जो एक रस्ता नेरदवाडी मार्गे जाणार आहे त्याच्यासाठी प्रयत्नशील आहेत. तरी हा रस्ता जर झाला तर आपल्या इथे सुद्धा दळणवळणाची सुविधा वाढेल, म्हणजे सातारा आपल्या जवळ येईल. आता राहिला महत्त्वाचा मुद्दा म्हणजे हा व्हिडिओच्या माध्यमातून मी सर्वांना एक आवाहन करतोय की आपली ही जी ऐतिहासिक स्थळे आहेत याची माहिती आपल्या जे आपण जिकडे शहरात राहतो मुंबई पुण्यासारख्या तेथील आजूबाजूच्या तालुक्यातील लोक असतील किंवा जिल्ह्यातील लोक असतील त्यांना द्या, जेणेकरून ते आपल्या तालुक्याला भेट देऊ शकतात आणि आपलं जे एक पर्यटन स्थळ आहे याची ख्याती किंवा हे प्रसिद्ध अजून जगभरात होईल. आणि आपल्या तालुक्याला पर्यटक आल्यामुळे काय होईल, आपल्या येथील लोकांना थोडाफार रोजगार मिळेल. आज आपल्याकडे रोजगाराच्या संधी त्या मानाने खूप कमी आहेत, त्यामुळे कुठेतरी पर्यटक वाढले तर आपलं हा तालुका जो आहे तो एक जगप्रसिद्ध होईल आणि आपल्या येथील लोकांना एक पर्यटक आल्यामुळे एक रोजगाराची संधी मिळेल. त्यामुळे आपला हा जो व्हिडिओ मी बनवण्याचा उद्देश हाच आहे की आपल्या तालुक्याबद्दलची माहिती ही साधारणतः ही सर्वसाधारण माहिती आहे, ही सगळ्यांना माहीत असणं गरजेचं आहे. तरी हा माझा व्हिडिओ जर कोणी पर्यटक असतील त्यांच्यापर्यंत पोहोचवा, जेणेकरून ते आपल्या तालुक्याला भेट देतील. आणि जर तुम्हाला अजून कुठली याच्या व्यतिरिक्त चांगली माहिती आपल्या तालुक्याबद्दल माहीत असेल तीसुद्धा तुम्ही आपण कमेंटमार्फत कळवा, जेणेकरून मलाही त्याच्याबद्दल नंतर व्हिडिओ बनवता येतील. तरी हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास लाईक आणि सबस्क्राईब पण करा आणि ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.